ST बसच्या विविध समस्यांसाठी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा, विभागीय नियंत्रक ST महामंडळ भंडारा तसेच पोलीस अधीक्षक भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी ST बसवर आणि लोकप्रतिनिधींवर सडले अंडे फेको आंदोलनाचा इशारासुद्धा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील ST बसच्या समस्येसाठी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली शालेय विद्यार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी, विभागीय नियंत्रक ST महामंडळ भंडारा तसेच पोलीस अधीक्षक भंडारा यांना दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला निवेदन देण्यात आले. यावेळी विभागीय नियंत्रक तनुजा अहिरकर यांनी बसेसची संख्या कमी असल्याने आम्ही 6 महिन्यांशिवाय आपल्या समस्या सोडवू शकत नाही असे सांगितले. यावर येत्या 3 दिवसात समस्या सुटल्या नाही तर 28 सप्टेंबरला शहीद भगतसिंग यांच्या जयंतीदिनी बस आणि लोकप्रतिनिधींवर सडले अंडे फेको आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर यांनी दिला आहे. भंडारा जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी हे ग्रामीण भागातून येतात. तसेच हे विद्यार्थी गरीब घरातील असून ते खूप अडचणीतून शिक्षण घेत आहेत आणि ते सर्व विद्यार्थी शिक्षण घेत असताना ST बसची मदत घेतात. मात्र असं असतानासुद्धा त्यांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यासाठी मुख्यतः ST महामंडळ विभाग कारणीभूत आहे. हजारो विद्यार्थी ST महामंडळाच्या निकृष्ट दर्जाच्या सेवेमुळे त्रस्त झाले आहेत. बस वेळेवर येत नाही, त्यामुळे विद्यार्थी सकाळी रात्री उशिरा पोहोचत असतात. त्यांचे पालक यामुळे खूप चिंतेत असतात. बस वेळेवर आली तर गर्दी आहे म्हणून थांबत नाही. कर्मचाऱ्यांची वागणूक बरोबर नाही. ते विद्यार्थ्यांशी उद्धट आणि रागावून बोलतात. हे योग्य नाही. यामुळे मुलांना मानसिक शारीरिक त्रास होतोच, मात्र सोबतच त्यांचे शैक्षणिक नुकसानसुद्धा होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या विविध समस्या समजून घेऊन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनने काही मागण्या पूर्ण करण्याची विनंती केली. बसमधील आरक्षणाच्या जागेवर पात्र लाभार्थ्यांना जागेची मागणी केल्यास विशेषतः महिला, दिव्यांग, ज्येष्ठ, पत्रकार इत्यादींना वाहकाने सीट उपलब्ध करून देण्यास सहकार्य करावे, किंबहुना बसमध्ये तशी नोटीस लावावी. यासह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी भंडारा, विभागीय नियंत्रक तनुजा अहिरकर यांना देण्यात आले आणि चर्चा करण्यात आली. खाजगी शाळांच्या बस सेवेवर कॉम्रेड वैभव चोपकर यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केल्यावर महामंडळाकडून उडवाउडवीचे उत्तर देत चर्चा संपविण्यात आली. चर्चेतून प्रश्न सुटताना दिसत नसल्याने येत्या 3 दिवसात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून शासन प्रशासनाच्या विरोधात येत्या 28 सप्टेंबरला ST बस आणि लोकप्रतिनिधींवर अंडा फेको आंदोलन करण्यात येईल. याला सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शासन प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर यांनी दिला आहे. यावेळी राज्य सचिव वैभव चोपकर यांच्या शिष्टमंडळात जिल्हा सचिव कॉम्रेड विश्वजित बनकर, जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड प्रणय, जिल्हा सहसचिव comrade Sahili, comrade Lokesha, comrade Akanksha, comrade Nishika, comrade Tushar, comrade Trupti, Aboli, Damini इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते.